आपण ब्युटी पार्लर क्षेत्रात आहात आणि आपल्याला खूप नाव कमवायचं आहे, आपलं पार्लर खूप चांगलं चालावं, आपले रिझल्ट चांगले असावे, आपल्याकडे खूप चांगले क्लायंट असावे आणि त्यांना तुमच्याकडनं सॅटिस्फॅक्शन असावं, असं जर वाटत असेल तर आजच ओपल रत्न मिळवा. अंडाकृती ओपल रत्न एक तर रिंगमध्ये किंवा पेंडंटमध्ये धारण करा. तुमच्या कार्यातली रचनात्मक किंवा ऊर्जात्मक प्रक्रिया इतकी सुंदर होणार आहे की तुमचा प्रत्येक क्लायंट सॅटिस्फाईड असेल. तुमच्यातली जी लकब, कल्पकता, त्यांना मिळणारं रिटर्न्स हे खूप सुंदर असेल. तुमचा क्लायंट तुमच्यापासून खूप आनंदात असेल. तुमच्या पार्लर क्षेत्राला एक सुंदर एक आकार किंवा चालना मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, एक अंडाकृती ओपल रत्न आपण्यासाठी एक वरदानाचं काम करतोय. पार्लर क्षेत्रातल्या लोकांसाठी हे अत्यंत गुणकारी आहे. पार्लर क्षेत्रामध्ये जी पुरुष मंडळी काम करतात त्यांच्यासाठी हे तेवढंच गुणवान. त्यांनी चौरस वापरायचं आहे. महिलांनी ओव्हल वापरायचं, पुरुषांनी चौरस आकाराचा ओपल वापरावा, हा अत्यंत गुणकारी असेल. अनुभव घ्या. शुभम भवतु.